नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय 9 फेब्रुवारीपासून लागू. 8 फेब्रुवारी गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील निवासी डॉक्टरांचे वेतन वेळेत मिळत नसल्याने 10 तारखेच्या आत पगार तसेच विद्यावेतनमध्ये 10,000 रुपये वाढ करण्यासाठी येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात येईल. आधी आश्वासन सरकारकडून देण्यात आल्यानंतर संप मागे घेण्यात आला आहे. निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात 10,000 रुपयांची भरीव वाढ करण्यासह ठराविक तारखेला नियमित विद्यावेतन, वसतिगृहांची तातडीने दुरुस्ती करणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रविकांत तुपकर यांनी आता वेळ पडली तर तुरुंगातून लोकसभा निवडणूक लढविण्याचा इरादा व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांचे आंदोलन करताना जिल्ह्यातील प्रशासनाशी त्यांचे वारंवार खटके उडत आहेत. त्यांच्यावर आंदोलन प्रकरणात गुन्हा दाखल झाला असून त्यांचा जामीन रद्द व्हावा यासाठी सरकारने कोर्टात अर्ज केला आहे. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी जर आपल्याला अटक झाली तर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपण रक्ताचा शेवटचा थेंब शिल्लक असेपर्यंत लढणार असून त्यासाठी तुरुंगातूनही निवडणूक लढवू असा इशारा दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भाजप प्रणित महायुती आणि विरोधी काँग्रेस व राष्ट्रवादी गटाकडून आपल्याशी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने संपर्क सुरू आहे. दोघांनीही त्यांच्यासोबत येण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. मात्र मी कोणासोबतही जाणार नाही, मला त्यांच्यात रस नाही, मी स्वतंत्र लढणार आहे, असा इशारा माजी खासदार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य परिवहन महामंडळाच्या 5000 diesel buses liquefied natural gas LNG वाहनांमध्ये रूपांतर करण्यासाठी मंगळवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत किंग गॅस कंपनीसोबत सामंजस्य करार करण्यात आला. डिझेलऐवजी LNG इंधनाचा वापर केल्यास सुमारे 10% प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर महापालिकेची दरवर्षी 234 कोटी रुपयांची बचत होणार आहे. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की प्रवाशांना किफायतशीर आणि पर्यावरणपूरक सेवा मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 10वी व 12वीच्या लेखी परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर राज्य शिक्षण संस्था संचालक महामंडळाने आपल्या प्रलंबित मागण्यासाठी आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार केला आहे. जोपर्यंत शालेय शिक्षण मंत्री व सचिव महामंडळाच्या सदस्यांशी चर्चा करून निर्णय घेत नाही व लेखी पत्र देत नाही तोपर्यंत बहिष्कार चालूच राहील, असे महामंडळाने म्हटले आहे.